हॅलो गाईज, कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर आपण हा छोटा पाटा-वरवंटा आणला आहे डेली मसाले बनवण्यासाठी आणि त्याकरता आपण पहिल्यांदा त्याला काथ्याने स्वच्छ करून घेऊया. काही दगड माती असेल तर ती निघून जाईल. आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती कोथिंबीर किंवा हिरवी कुठलीही भाजी आपण मस्तपैकी वाटून घेऊया, निर्जंतुक करून टाकूया त्याला. त्याच्यानंतर भिजवलेले तांदूळ ते व्यवस्थित वाटून घ्यायचे आहेत. आणि बघायचं आहे याची दगड माती किंवा टाके घालताना बरंच काय काय लागलेलं असतं त्याला, ते सर्व काढून टाकण्यासाठी आणि पाटा स्वच्छ करण्यासाठी आपण हे करतो आहे. खोबरं ठेचून घेऊया, खोबरं वाटून घेऊया. आणि बघा आपला पाटा मस्तपैकी सगळं वाटून देतो आहे आपल्याला. mini पाटा असल्याने तो स्वयंपाकघरात आपल्याला डेली यूजला होऊ शकतो आणि पाटा चांगला आहे, कारण तुम्ही बघू शकतो उघडला नाही, म्हणजे माती बिती जास्त पडली नाही त्याची, व्यवस्थितपणे वाटण झालं, बघू शकता तुम्ही. आणि मिक्सरचं ते खाण्यापेक्षा पाटा वरवंटाचं तर छानच वाटण लागतं, चव चांगली लागते आणि हेल्दी पण असतं. तर आपल्या नवीन पाटाचं स्वागत झालेलं आहे.